गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असणार आहात. Marathi Vlogger Manishaमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज तुम्हाला मी दाखवणार आहे उन्हाळ्यातील वाळवणं. शेतातील जो पण काही कडधान्यांचा पसा आपल्याला मिळतो तर तो कसा वाळवायचा, त्याचं स्टोरेज कसं केलं जातं, ह्या सगळ्याची संपूर्ण प्रोसेस आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या शेतात मूग, कडधान्यांमध्ये घेवडा, चवळी हे सगळे कडधान्य निघतात. तर शेतामध्ये मूग निघाला होता, हिरवा मूग, तर त्याची प्रोसेस कशी आहे, तर कसा वाळवला जातो, ह्याची संपूर्ण प्रोसेस आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
शेतातून मूग काढून आणलेला आहे, तर तो धुण्याची प्रोसेस आता चाललेली आहे. मूग पाण्यातून काढावे लागतात, म्हणजे त्याला कीड लागत नाही, भुंगा लागत नाही. तर ते आज कसं करायचं ते आपण बघणार आहोत. हे एका पाटीमध्ये मूग घेतलेले आहेत, इथं पाणी घेतलंय आणि ह्या पाण्यामध्ये हे एक असं टोपलं आहे, त्याच्यामध्ये त्या पाणी त्याच्यात टाकून त्यात ते मूग टाकलेले आहेत. म्हणजे हलके जे मूग असतात, सगळी घाण असते ती वर तरंगून येते. हे बघा, हलके मूग कसे बाजूला होत आहेत, जे चांगले मूग आहेत ते खाली राहतात. आमच्या शेतातला मूग आहे. प्रत्येक वर्षी ही अशीच प्रोसेस करावी लागते, म्हणजे मूग वर्षभर चांगला टिकून राहतो. बघा किती घाण वरती येते. ही जी हलकी काही घाण आहे ती सगळी निघून जाते ह्या प्रोसेसनी. ही पारंपरिक पद्धत आहे बघा. घेवडा सोडला तर सर्व कडधान्य अशाच प्रकारे धुवून नंतरच ते उन्हाला वाळवून हवाबंद डब्यामध्ये ठेवावी लागतात. अशाच प्रकारे आपण हा सगळा मूग धुवून घेणार आहोत.
हे बघा, हे अशी उन्हाला आपण वाळवत घातलेलं आहे सगळं. हे अशी वर्षभराची घेवडा, धना किंवा मूग, चवळी हे सगळे कडधान्य आपल्याला उन्हात वाळवून मगच ती आपण स्टोअर करू शकतो.